आणि भावानो, जागा बघा, जागा नाद, जागा नाद. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता निघतो आम्ही पोहायला जायला नदीवरती. हे कुठं आलंय?
नदीवर, नदीवर.
नाही नाही, कुठल्या? कामार्लीला.
कामार्ली.
कामार्लीला चाललोय. हे आपले भाव लोक आहेत सर्व गावातले.
कामार्ली.
तीन बाईक निघाल्यात. आता निघतोय इकडून. चला भावानो, आता निघूया.
चला.
आता आम्ही चाललोय कामार्लीच्या नदीवरती आणि खूप गरमी पण वाढली, त्यामुळे जरा मस्तपैकी थंडगार होतो. पुढे नानू चालवतोय, मागे सुंदर बसलाय. त्यांना परत जायचं ना वाटतं, त्यांना गाडी घेऊन जायचं ना वाटतं परत. काय ट्यूबलेस आहे काय? एकदम.
इथं आलोय स्मशानभूमीजवळ. हाच आहे वाटतं पोहण्यासाठी. पोरं पोहतायत तिकडं. आपला पण ते बघ, तेव्हा पुढच्या साईडला. आता आलो आम्ही इथे कामार्लीच्या नदीवरती. हे बघा, इथे स्मशानभूमीच्या तिकडेच आहे. बाईक तिकडे पार्क केल्यात तिकडे. आणि ह्या साईडला चाललोय. तो धक्का बांधला त्याला तिकडून जायचं वाटतं पोहायला. पाणी अजून फुल फुल पाणी आहे इकडं कामार्लीला. नानू फुल बायसे फुल जिम चालू आहे. हा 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 एक नंबर. ही सगळी आपल्या गावातली पोरं आहेत.
गावातली मंडळी मंडळी हात पाठी करा.
4-5 जण.
वायराट खवई, वायराट खवई,
हे सगळे आपले भाव लोक आहेत.
वायराट.
आणि भावानो जागा बघा, जागा नाद, जागा नाद नाद खुला काम आहे. ए इथना उडी मारायला भेटेल काय? काय बोलतो, जायचं कुठं पण नाद आहे भाई.
परत.
उभा राहशील, उभा राहशील खाली.
लागणार नाही ना पाणी?
एवढाच आहे, काहीच नाही.
एक नंबर.
एवढ्यातच पोपावला.
फिरवायची.
तर जस्ट झालंय भावानो आंघोली करून. एवढ्या गरमीमध्ये एकदम थंड पाण्याने आंघोळ करून लय भारी वाटलंय. बघा अजून आंघोली करताय तिकडं बाकीची मुलं लहान लहान. आमचं झालंय आता, आता निघतोय सर्व. हा जो ही जागा आहे ना, ती जागा बघा किती भारी आहे. एक नंबर जागा आहे. पूर्ण पूर्ण बांध घातलाय आणि अशी पोहायला जागा आहे. आणि या साईडला एक दरवाजा आहे, दरवाजा खोलला का हा पाणी सगळं निघून जातो जास्त जर ओव्हर पाणी झाल्यानंतर. एक नंबर जागा आहे आणि एक नंबर पोहायला मजा आली. भावानो या व्हिडिओमध्ये एवढाच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.